नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे म्हणजे एकच नंबर असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं लागलं म्हणजे त्या ठिकाणी थिरकावंच लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती नाचावंच लागतं. याची प्रचिती आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमामध्ये येते. मग गणेश उत्सव असो किंवा त्याचसोबत दुर्गापूजा असो किंवा इतर म्हणजेच नवरात्री वगैरे असो, इतर कुठलाही कार्यक्रम असो, दहीहंडी असो किंवा त्याचसोबत बौद्ध समाजाचा देखील कुठला कार्यक्रम असो, त्या ठिकाणी एकतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजतं. हिंदू बांधवांकडून देखील आता परिवर्तन होताना दिसत आहे. त्यांच्या कार्यक्रमांमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे वाजताना दिसत आहेत. हिंदू बांधव देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती थिरकताना दिसत आहे. परंतु अशात आता एक वेगळा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. बैरागी म्हणजे काय असतं तुम्हाला माहीत आहे का? महादेवाचं रूप घेतलेले ते लोक असतात. महादेव म्हणजे हिंदू धर्मातील सर्वात मोठा देव आणि त्यांचं रूप घेतलेली काही लोक असतात जे वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणी वेशभूषा करतात आणि त्या ठिकाणी डान्स वगैरे करत असतात. म्हणजे महादेवांच्या गाण्यावरती ते डान्स करत असतात. परंतु आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये जे आहे एक बैरागी दिसत आहे, त्यांच्यासोबत अनेक त्यांचे सेवेकरी आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी जे आहे महादेवाचं रूप घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यांवरती डान्स केलेला आहे. मस्त त्या ठिकाणी त्यांनी डान्स वगैरे करून त्या ठिकाणी वेशभूषा केलेली आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही तो व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की महादेवाच्या रूपामध्ये त्या ठिकाणी अनेक लोक आहेत आणि त्यांनी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यांवरती डान्स केला आणि त्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. अनेक जणांकडनं कौतुक होतोय, तर अनेक जण जे आहेत कौतुकाचा वर्षाव करताना या व्हिडिओला शेअर देखील करत आहे. वेगवेगळ्या लोकांकडनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.